पुण्यात मुसळधार पावसामुळे हाहाकार उडाला असून मुळशी आणि मावळ तालुक्यातील सर्व पर्यटन स्थळांना पुढील पाच दिवसांसाठी बंदी घालण्यात आली आहे. प्रशासनाने याबाबत आदेश दिले असून या दोन्ही तालुक्यात धरण आणि नदी परिसरात जाण्यास मज्जाव करण्यात आला आहे. या आदेशाची कडक अंमलबजावणी करण्याच्या सूचना करण्यात आल्या असून धरण परिसरासह या सर्व ठिकाणी फिरत फिरता बंदोबस्त ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. एकोणतीस तारखेपर्यंत सकाळी आठ पर्यंत ही पर्यटन स्थळे बंद राहणार आहेत. पुण्यात रात्रभर झालेल्या पावसानं घरात पाणी साचलं असून जनजीवन विस्कळीत झालंय. दरम्यान मावळ आणि मुळशी तालुक्यातील सर्व धरणांच्या पाण्याच्या पातळीत प्रचंड वाढ झाली आहे. नद्या, ओढे यांचा प्रवाह वाढल्यानं धबधब्यातील पाणी प्रचंड वेगानं वाहतंय. परिणामी मावळ आणि मुळशी तालुक्यात आजपासून पुढील पाच दिवस पर्यटन बंद राहणार असल्याच्या प्रशासकीय सूचना आहेत. पुण्यातील अतिवृष्टीमुळे मुळशी आणि मावळ तालुक्यातील पर्यटन स्थळे धोक्यात आली असून आजपासून एकोणतीस तारखेपर्यंत सकाळी आठ वाजेपर्यंत बंद राहण्याचे आदेश देण्यात आलेत. मावळ आणि मुळशी विभागाचे उपविभागीय अधिकारी सुरेंद्र नवले यांनी हा निर्णय दिला. यावेळी पोलिसांसह वन विभाग आणि ग्रामपंचायतीला या आदेशावर अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले असून या सर्व ठिकाणी फिरता बंदोबस्त तैनात करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.